आणि आपण दोन दोन कुठला आयटम मागवलं?
आपण एक कुर्मापुरी मागवलं, एक पुरी भाजी मागवलं.
मसाला डोसा आहे. ह्याचं कुर्मा पुरी भाज्या पण एकदम छान आहेत.
स्पेशल आहे.
ह्याच्या पुऱ्या आहेत ना, पुऱ्या या बिलकुल पण तेलकट नाही आहेत. तर भाजी ना छान एकदम स्लाइटली तिखट आहे.
ओव्हरऑल कॉम्प्लिमेंट करणारी भाजी.
हो, A1 quality आहे, A1 quality.
एक परफेक्ट लाईट ब्रेकफास्ट आहे हा.
हो.
पुरी भाजीमध्ये दोन पद्धती आहे. सोलापूरकड बटाट्याची भाजी म्हणते, याच्यात बटाटा वरून टाकतात आणि मटकीच्या उसळीची भाजी आहे, त्याच्यामध्ये बटाटा टाकलाय.
सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट, दोन्ही चव वेगवेगळ्या आहेत. जो कुर्मा भाजी आहे ना, ती अशी ना आपल्याला जर अशा लग्नात मिळते ना, तो वाला फील आहे. पण ही जी आपण पुरी भाजी खाल्ली ती एकदम मस्त ब्रेकफास्ट वाला आयटम वाटतं मला.
ब्रेकफास्ट थोडीशी वेगळी आहे.
वेगळी पण आहे. डोसा, मसाला डोसा, आता टेक्स्चर पण बघायला ना एकदम छान आहे. रंग पण छान आहे याचा एकदम. नाईस क्रंची, फार सुंदर भाजी आहे. तिन्ही जेवण कुठेही तेलकट नाही वाटत आहे.
100% एकदम बेसिक आहे, एकदम बेसिक.
एकदम बेसिक. असे काही ना प्लेसेस असतात काही ठिकाणी जे वर्षानुवर्ष चालत असतात. अजंठा ही जागा त्या लेवलची आहे. आता मी ना खरं सांगतो, या रेस्टॉरंटचं ना जी क्वालिटी आहे ना, द फूडची क्वालिटी, तेल कुठे नाही आहे, भाज्या प्रॉपर आहेत, चव पण याची प्रॉपर मेंटेन आहे. आणि त्या गोष्टीसाठी की इतक्या वर्ष असंच मेंटेन करण्यासाठी मी या रेस्टॉरंटला देतो गोल्डन थंब.